काल आमच्या किटी मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर आज चौदा एप्रिल चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्यांना मिळालेलं पासष्ट वर्षाचं आयुष्य या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी भारतवासियांसाठी खूप काही केलं की त्या भारतवासियांना आज त्याची जाणीव नाही आहे का नाही आहे तर आपण वाचत नाही त्यांना अभ्यास त्यांचा अभ्यास आपण करत नाही आज थोर महापुरुष नाचून नाही तर वाचून समजतात त्यांना वाचलं पाहिजे ते जर आज आपल्याला बघत असतील तर आपण त्यांची जयंती कशा पद्धतीने साजरी करतो डी जे लावणे नाचणे विचित्र गाणे वाजवणे त्यांचा हा विचार कधीच नव्हता त्यांनी आपल्या गुलामगिरीसाठी ते लढलेत मग ती वर्णव्यवस्थेची गुलामगिरी असन जाती व्यवस्थेची गुलामगिरी असन धर्मव्यवस्थेची गुलामगिरी असन याच्याविरोधात ते त्यांनी लढा लढा दिला व आपल्याला याच्यातून मुक्त केलं आपण ते अभ्यासलं पाहिजे या पासष्ट वर्षाच्या अनुभवामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी किती यात्रा सहन केल्यात किती गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागलं किती उच्च वर्णीयांना त्यांना तोंड द्यावं लागलं त्यांनी त्यांची लढा ही अस्पृश्यांना गुलामीतून मुक्त करण्याची होती शशी थरूरांनी त्यांच्या वसा आणि वारसा या पुस्तकात खूप छान चरित्र लिहिलेलं आहे त्यांचं आपण ते एकदा वाचलं पाहिजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पैसा पुरवणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज त्यांना विदेशात शिक्षणाला शिष्यवृत्ती मिळून देणारे राजा सहीजराव गायकवाड ज्यावेळेस सहजराव गायकवाडांच्या मंत्रिमंडळात डॉक्टर भीमराव आंबेडकर शिक्षण झाल्यानंतर तिथे नोकरीसाठी आले त्यांनी वचन दिलं त्यांना तेव्हा त्यांना तिथं नोकरी करताना त्यांना पाण्याचा ग्लास सेपरेट दिला जायचा त्यांना पिण्याच्या पाण्याचं त्यांचं भांड सेपरेट होतं त्यांना राहिला सेपरेट केलं होतं हा भेदभाव त्यांना त्यांनी मोडीत काढण्यासाठी काड़, आयुष्यभर लढा दिला त्यांचा पहिला पुतळा कोल्हापूरला बिंदू चौकात भाई माधवराव बागल यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर हे जिवंत असताना उभारला या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे आज आपल्यापर्यंत हे थोर महापुरुषांचा इतिहास येत नाही किंवा आपण जाणून घेत नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचवला जात नाही आपण वाचा डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलं होतं शिका संघटित व्हा संघर्ष करा शिका शिकवा संघटित संघटित व्हा करा संगर्शे करा संघर्ष संघर्ष करायला शिका परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या पस्त्यासाठी पाहुण्यानी राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा